आणि साहजिकच आहे, ज्या ज्या मतदारांनी जिथे जिथे अगदी चांदा ते बांदा शिवसेना आणि शिवशक्ती म्हणजे शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांच्या युतीला मतदान केलेलं आहे, त्या सगळ्या मतदारांना आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि अभिनंदन पण करतो. या निवडणुका फार विचित्र किंवा अत्यंत <clears throat> घाणेरड्या पद्धतीने सत्ताधारी पक्षाकडनं लढवल्या गेल्या. जणू काही प्रत्येक निवडणूक ही निवडणूक म्हणजे अगदी त्यांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे अशा पद्धतीने ते साम दाम दंड भेद याच्या पलीकडे जाऊन सर्व काही त्यांनी वापर केला. धाक दपटशा, पैशाची लालच लालूच दाखवली, आमिष दाखवलं, काही जणांना आमच्या शिवसैनिकांना तडीपार करण्याच्या नोटिसा केल्या, काही जणांना अटका क तिकडे झाल्या, काही ठिकाणी दंगली भडकवण्याचे प्रयत्न झाले. अगदी ठाण्याला गेलो होतो, तिथे आमच्या काही कल्याण डोंबिवली असेल, ठाणा असेल, इथल्या उमेदवारांना पैशाची आमिषं पण देण्यात आली. काही ठिकाणी जोर जबरदस्तीने त्यांना उमेदवाऱ्या मागे घ्या घ्यायला लावल्या आणि या सगळ्या गुंडागर्दीला न डरता ज्या ज्या उमेदवारांनी ही लढत दिली आणि ज्या ज्या मतदारांनी निर्भयपणाने मतदान केलं, हे सगळेजण खरोखर लोकशाहीचे रक्षक आहेत. मुंबईमध्ये आमचा महापौर होणार आणि व्हावा अशी आमची एक इच्छा होतीच, आजही आहे. तो आकडा आम्ही आज तरी काही गाठू शकलेलो नाही, पण ह्या सर्व त्यांच्या खेळाला उत्तर देऊन जे काही निकाल लागले, जे काही यश शिवशक्तीने मिळवलेलं आहे, त्या निकालाने सत्ताधारी पक्षाला तर घाम फोडला आहे नक्कीच. कारण त्यांनी एक्झिट पोलचे आकडे असतील किंवा आणखीन काही गोष्टी असतील, या सर्व म्हणजे एकही प्रयत्न त्यांनी असा सोडला नाही की जिथे शिवसेना नामोहरम होईल. एका गणिताचं काय उत्तर मला मिळालेलं नाही. <clears throat> अगदी विधानसभेला सुद्धा किंवा लोकसभेला असेल, माझ्या नक्की लक्षात नाही, मोदीजींची सभा झाली होती शिवतीर्थावर, खुर्च्या रिकाम्या होत्या, विधानसभेला असेल. याही वेळेला आमची सभा झाली, मी आणि राज पहिल्या प्रथम शिवाजी पार्कला एकत्रित आलो. एकत्रित तर यापूर्वीसुद्धा होतो, शिवसेना प्रमुख होते तेव्हा, पण एका व्यासपीठावरनं आम्ही भाषणं केली, आदित्यने पण केलं. आपण सगळेजण साक्ष आहात शिवाजी पार्क कसं फुलून गेलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळी जी काय खुर्च्यांची गर्दी होती ती गर्दी, त्या गर्दीचा प्रतिसाद म्हणजे आमच्याकडे गर्दी जमते पण मतदान होत नाही, पण त्यांच्याकडे खुर्च्या मतदान करू शकतात हे पहिल्या प्रथम आम्हाला कळलं. रिकाम्या खुर्च्या मतदान कशा करू शकतात, हा एक हे ने हे न सुटलेलं उलगडलेलं कोड आहे. एकूणच काय तर त्यांनी शिवसेना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही पैशाचा वाटप केला गेल्या चार दिवसामध्ये निवडणुकीच्या आधी, तो चार दिवसापुरता वाटप नव्हता, गेले चार वर्ष हे पैसा पेरत होते.
पण एका व्यासपीठावरनं
आमचे जे काही निवडून आलेले नगरसेवक होते, मी मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास अर्धे अधिक नगरसेवक त्यांनी त्यांच्या गळाला लावले होते, ते आता गाळाला गेले. चार वर्ष त्यांनी त्यांच्या आमदारांना, नगरसेवकांना, नगरसेवक नसताना सुद्धा <clears throat> काही पदाधिकाऱ्यांना सुद्धा विकास निधीच्या नावाखाली आम्हा पैसा वाटला. अगदी निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा प्रेशर कुकर असेल, मिक्सर असेल, साड्या असेल, म्हणजे प्रचंड तिकडे हा प-, परवा कालचा का परवाचा लोकसत्तेचा अग्रलेख चांगला आहे. हा पैसा येतो कुठून? या पैशाचा सोर्स, त्या सोर्सच्या मागे E D, income tax, C B I लागत कसे नाही? आणि एवढं करूनही जो अमाप पैसा वाटला जातो, मग साधारणतः दोन हजार पंधरा साली काळा पैसा नाहीसा व्हावा, गैरव्यवहार थांबावा म्हणून आपल्या मोदीजींनी जी नोटबंदी केली होती ती नोटबंदी अयशस्वी झाली का, याचं उत्तरसुद्धा हे कोणीतरी शोधलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने कागदावरती शिवसेना संपवली असेल पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाही, हे कालच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीने आणि इतरही जिथे जिथे शिवसेनेला मतदान केले त्या मतदारांनी दाखवून दिलेले आहे. थोडक्यामध्ये शिवसेना कागदावर संपवली असेल पण जमिनीवरची संपू शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष हा पक्ष कागदावरती आहे पण जमिनीवरती नाही आहे. कारण जो तो जर का जमिनीवरती असता तर त्यांना पक्ष फोडावे लागले नसते, त्यांना पुसली जाणारी शाई वापरावी लागली नसती, यंत्रणेचा दुरुपयोग करावा लागला नसता, नियम बदलावे लागले नसते. आणि आज देखील जे साधे साधे शिवसैनिक, अगदी महिला पुरुष निवडून आलेले आहेत ते साधे आहेत. प्रचंड पैशाच्या धबधब्यासमोर निष्ठा कशी ताठ मानेने लढू शकते आणि जिंकू शकते हे या शिवसैनिकांनी दाखवलेलं आहे. मी सर्व मुंबईकरांना खास धन्यवाद देतो. मला मुंबईकरांकडनं आणखीन अपेक्षा नक्कीच होती, कारण ज्या काही पंचवीस वर्षात जी काही आम्ही सेवा केली, ज्या काही सुधारणा केल्या, त्या सुधारणा आम्ही सर्वांसमोर ठेवलेल्या होत्याच. कोविड काळात जे काही काम केलं, मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये त्याची एक प्रशंसा झाली. हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं होतं की मुंबईकर अधिक आशीर्वाद आम्हाला देतील, भरघोस आशीर्वाद देतील. ठीक आहे, आशीर्वाद जरी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दिले नसले तरी दिलेत ते भरपूर दिलेले आहेत. विशेष म्हणजे जे शिवसेनेचे गड आहेत, मराठी पट्टा, या मराठी माणसांनी शिवसेनेचा शिवसेनेवर असलेला त्यांचा आशीर्वादाचा हात हा तसाच ठेवलेला आहे. यापुढे महापालिकेमध्ये आता शिवसेनेचे किंवा सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी हे सभागृहात जाणार आहेत आणि ते गेल्यानंतर मुंबई महापालिकेची तिजोरी यांनी कशी लुटलेली आहे, कसे कसे गैरव्यवहार यांनी केलेले आहेत, याचा भांडाफोड तर नक्कीच होईल. पण एक कर्तव्यदक्ष मुंबईकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांचे लोकप्रतिनिधी हे काम करतील. आम्ही जो काही वचननामा जनतेसमोर ठेवला आहे त्याचासुद्धा आम्ही नक्की पाठपुरावा करू आणि मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच वापरली जाईल हे सदैव दडपण आम्ही ह्या मुंबई लुटणाऱ्यांवरती ठेवू. याच्या पुढे आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
म्हटलं की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल.
माईक फिरवायचं म्हणजे तो ह्याच्यात पण येईल.
नाही ना.
नाही नाही, माईक फिरवता म्हणजे तुम्हाला तुमचा आवाज पण ह्याच्यात येईल, नाही तर कधी कधी.
महामाईक चालू करा.
हा चालू आहे माईक.
नाही, हा चालू नाहीच आहे.
नाही
हे इथे बटण आहे का रे? नाही, चालू नाही हो.
नाही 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 बंद आहे.
नाही, मगाशी तुम्ही नगरसेवकांशी बाहेर बोलताना बोलला की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल. काही आड
देवाचा म्हणजे देवाची, हा मेवाची नाही.
नाही, काही आडा काही वेगळी वेगळी गणित वेगळी वेगळी गणित.
नाही नाही, असं नाही. शेवटी आम्ही हरलोय असं काय माझी मानसिकता नाहीच आहे. आम्ही हरलेलो नाही नाहीच आहोत. कारण ज्या पद्धतीने ही निवडणूक ते लढले त्याला तोडीस तोड उत्तर आम्ही दिलेलं आहे. थोडाफार फरक आहे, याचा अर्थ लगेच काही. आणि आता त्यांना टेन्शन आहे, कारण शेवटी एकदा फुटलेली फोडून आणलेली माणसं ही टिकवण्याचं टेन्शन हे फोडणाऱ्याला जास्त असतं, मला नाही आहे टेन्शन.
साहेब, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला अडीच वर्ष महापौरपद देण्यात यावं अशी मागणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते करतायत.
हो, तुम्हाला त्यांचा संबंध काय पण बाळासाहेबांशी? त्यांचा संबंधच नाही आहे.
उद्धवजी.
शिंदेनी त्यांचे जे नगरसेवक आलेले आहेत शिंदेनी, ते शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते आता ताज हॉटेलला इथे काही दिवस ठेवणार आहेत. काय?
<laughs> त्यांना त्यांना भाजपची भीती वाटते, कारण ते जाऊ दे आता जास्त काही न बोललेलं बरं, कारण ते एकदा एकदा फुटलेले लोक कधी फुटू शकतात, सगळे सगळ्यांच्या संपर्कात असू शकतात.
नाही, पण त्यांना भाजपची त्यांना भाजपची भीती आहे का?
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छे
एकोणतीस एकोणतीस नगरसेवक त्यांचे आहेत, एकोणतीस नगरसेवक शिवसेनेचे.
त्यातले आमचे किती फोडलेले आहेत
नाही, पण त्यांना भीती आहे की म्हणून हॉटेलमध्ये त्यांनी ठेवलं असं वाटतं.
आता त्या ज्यांनी ठेवले त्यांना विचारा.
काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार महापौर मुंबईत बसला असता का?
एक एक मिनिट, एक मिनिट,
उद्धवजी, काँग्रेस सोबत असती तर तुमच्या इच्छेनुसार आज मुंबईत महापौर असता का?
हा जरा बंद करू. हां, काय म्हणता?
काँग्रेस सोबत असती तुमच्या तर आज तुमच्या इच्छेनुसार मुंबईत महापौर बसला असता का?
या अशा अशा प्रश्नाला काय म्हणतात माहिती आहे ना? आत्याबाईला मिशा असत्या तर.
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
माईक इथे नेलं पाहिजे.
हा, अशी म्हण आहे मराठीत.
माईक घेऊन बोला सगळ्यांनी, तिकडे एक देतो माईक.
उद्धवजी, आतापर्यंत महापालिका इतिहासात शिवसेना भाजप युती असताना भाजप महापौर पदापर्यंत पहिल्यांदा पोहोचते. याआधी उपमहापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे, तर पहिल्यांदा मुंबईचं महापौर पद भाजपला येत आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय की पहिल्यांदा मुंबईचा भाजपचा महापौर होऊ होतो आहे?
बघा, एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठेही खचलेलं नाही आहे. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमचा आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाही आहे तो बसावा न बसावा, पण त्यांचीच ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे हा विचार त्यांनी केला पाहिजे.
माईक
माईक घे, माईक
या माईक आवाज येतोय का रे?
हा येतो ह्याच्यात लांबून पण
उद्धवजी, मुंबईसह इतर ज्या महापालिका मुंबईसह इतर ज्या महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या, त्यांचं मतदान झालं, त्यामध्ये भाजप सर्वाधिक मोठा पक्ष दिसतोय, तिकडे शिवसेनेला मात्र कमी जागा मिळाल्या.
नाही, आवाज आवाज
मात्र या सगळ्यामध्ये भाजपला त्यांचा फायदा झाला असं वाटतं का?
भाजपचा इरादा तोच आहे ना. त्यांनी मध्ये मधल्या काळामध्ये म्हणून मी अनाकोंडा म्हणालो ना की त्यांनी एकोणतीस साली शत प्रतिशत म्हणजे तोपर्यंत यांना सगळ्यांना गुंडाळून वेटोळ्यात गुंडाळून टाकणार आहेत ते, आणि अंबरनाथमध्ये त्यांनी ते केलंच.
जिथे गरज असेल त्या गरजेपुरतं ते वापरणार आणि फेकून देणार, तोपर्यंत त्यांचा पक्ष आणि सगळं संपून टाकलेलं असेल. त्याच्यामुळे मला शिवसैनिकांचा अभिमान आहे की ठीक आहे, काही काळ प्रतिकूल असतो, पण प्रतिकूल काळामध्ये हिंमत न हरता लढतोय आम्ही आणि लोक आमच्या सोबत आहेत, याचा मला नक्की अभिमान आहे.
उद्धवजी, एमआयएमच्या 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 आठ जागा ज्या
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
माईक त्यांच्याकडे थांबा ना
आहेत त्या
उद्धव साहेब, ठाण्यातून एक प्रश्न आहे.
पंकजी, माईक घेऊन या ना तुमच्याकडे.
अं, उपमुख्यमंत्री शिंदे ज्या प्रभागामध्ये रहिवासी आहेत किंवा राहायला आहेत,
ते संविधानिक पद नाही आहे.
अं, ज्या प्रभागामध्ये राहायला
नाही नाही पण म्हणून कोण असं ते पहिलं नीट सांगा, ते संविधानिक पद नाही आहे.
शिंदे ज्या प्रभागामध्ये राह एकनाथ शिंदे ज्या प्रभागामध्ये राहायला आहेत त्या प्रभागामध्ये तुमच्या उमेदवाराने, ठाकरेंच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम केलाय का?
कोण शिंदे? त्यांचा त्यांचा वाढदिवस आहे. काय नाव त्यांचं,
कुणाचं?
त्या उमेदवाराचं?
नाही, मला माहिती नाही.
जोरात बोला ना. खुपसे म्हणजे दोन्ही अर्थाने आहे.